CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कनियाडोल गावात पोळा मोठ्या उत्सवात साजरा. वर्षभर शेतकरी बैलांना शेतामध्ये राबवतात व पोळ्याच्या दिवशी बैलांना सजवून त्याला नैवेद्य चारून रंगरंगोटी करून त्याची पूजा अर्चना करून वर्षातून एकदा बैलाच्या खांद्यावर वखराची जू न देता बैलांना चारा चारून अंघोळ करून त्याची पूजा करतात व गावामध्ये बजरंगबलीच्या मंदिराला वेढा घालून तोरणामध्ये उभा करून त्या बैलांना मान देतात. या मनामध्ये गावातील वृद्ध नागरिक व गावातील मंडळी गुढी फिरवून बैलांना मानवंदना देत पोळा साजरा करतात. कन्याडोल येथे शेषराव वंजारी, मधुकरजी थोटे, किशनजी वांडरे, मारुतीभाऊ उताणे यांनी गुढी फिरवून मोठ्या थाटात हा पोळा उत्सव कनियाडोल येथे साजरा करण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी.